Welcome to everyone on Rathod M P S C Academy YouTube channel. चला आज आपण पाहूयात सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. आजचा दिवस हा वाईट दिवस आहे, कारण भारताचे पूर्व पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे निधन झाले आहे. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन. ते देशाचे माजी पंतप्रधान होते. आज त्यांचे ब्याण्णवाव्या वर्षी निधन झाले आहे. श्वासोश्वास घेण्यासाठी त्रास होत असल्याने त्यांना काल दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल केले होते. एकोणीसशे एक्क्याण्णव साली देश आर्थिक संकटाशी सामना करत असताना त्यावेळेचे अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी देशाची बाजारपेठ जगासाठी खुली केली. त्यांनी खाजगीकरण, उदारीकरण व जागतिकीकरणाचा मार्ग अवलंबला व देशाची अर्थव्यवस्था ही रुळावर आणली. आता परीक्षेला आपल्याला विचारले जाईल की पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे काय कार्य होते, यावर एक प्रश्न येऊ शकतो. सन दोन हजार चार साली डॉक्टर मनमोहन सिंग पहिल्यांदा पंतप्रधान बनले. दोन हजार आठ साली अमेरिकेतील मंदीमुळे जगभरात मंदी निर्माण झाली, पण मनमोहन सिंगांच्या धोरणामुळे भारताला त्याचा कोणताही फटका बसला नाही. त्यानंतर दोन हजार नऊ साली ते दुसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान बनले. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पाकिस्तानमधील गाह या गावी झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणी दरम्यान विस्थापित होऊन सिंह कुटुंब भारतात आले. पंजाब विद्यापीठातून त्यांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतले. त्यानंतर ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट केली. आता जसं एक तारखेला कर्पुरी ठाकूर यांच्यावर एक प्रश्न आला होता की ते कोणत्या लोकसभेच्या मतदारसंघातून निवडून गेलते, सेम त्या प्रकारचा प्रश्न आता कंबाईनला मनमोहन सिंग यांच्यावर येऊ शकतो. तर आपण आता त्यांना डीपमध्ये स्टडी करू. सन एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणसत्तर या काळात मनमोहन सिंग यांनी संयुक्त राष्ट्रामध्ये काम केले. त्यानंतरच्या काळात ते भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात सल्लागार म्हणून रुजू झाले. एकोणीसशे बहात्तर ते शहात्तर या काळात भारत सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार, चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर म्हणून त्यांनी काम केले. एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशी या काळात रिझर्व्ह बँकेचे ते गव्हर्नर म्हणून होते. तर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, आर्थिक सल्लागार, भारताचे अर्थमंत्री, भारताचे वाणिज्य मंत्रालयातील सल्लागार, भारताचे प्रधानमंत्री एवढी पदं त्यांनी भूषवली आहेत. नियोजन उप आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी ते सत्याऐंशी या काळामध्ये काम केले. सन एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या आर्थिक संकटकाळी तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव यांच्याकडून मनमोहन सिंग यांची अर्थमंत्रीपदी निवड करण्यात आली.
भारताचे खाऊजा धोरण म्हणजे एल पी जी धोरण, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन हे धोरण पंतप्रधान नरसिंह राव असताना आले, तर हे धोरण मनमोहन सिंग यांनी आखले होते. अर्थमंत्री म्हणून मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात अर्थव्यवस्थेचे उदारीकरण करण्यात आले. भारताला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यात त्यांनी मोठी भूमिका पार पाडली. सन एकोणीसशे शहाण्णव साली मनमोहन सिंग हे राज्यसभेचे विरोधी पक्षनेते होते. दोन हजार चार साली युपीएची सत्ता आल्यावर, युनायटेड प्रोग्रेसिव्ह अलायन्सची सत्ता आल्यावर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी देशाचे तेरावे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. आता इथं प्रश्न विचारला जाऊ शकतो की कितवे पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतली, तर तेरावे. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी दोन वेळा पंतप्रधान म्हणून कार्य केले. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी राज्यसभेतून निवृत्ती घेतली होती. तर एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत ते राज्यसभेचे मेंबर होते. नेक्स्ट, दुसरी घडामोडी आहे Satanic Verses. The Satanic Verses हे पुस्तक आता भारतात पुन्हा उपलब्ध झाले आहे. तर पहा, या पुस्तकाचे लेखक सलमान रश्दी होते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये राजीव गांधी सरकारने यावर बंदी घातली. मुस्लिम धर्माविरुद्ध लिखाण आहे अशी त्यांच्यावर टीका करण्यात आली, त्यामुळे हे पुस्तक सलमान रुश्दीचे बंद करण्यात आले. त्यावर बंदी राजीव गांधी सरकारने घातली होती. आता ती बंदी आता उठलेली आहे, कारण ती हायकोर्टाने बंदी उठवली दिल्लीच्या उच्च न्यायालयाने. आंतरराष्ट्रीय बुकर मिळवणारे सलमान रुश्दी हे भारतीय वंशाचे लेखक होते. त्यांचा जन्म मुंबई येथे झाला. ते काश्मीरी मुस्लिम कुटुंबातून आले होते. टाइम मासिकाने एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये रश्दी यांना जगातील शंभर सर्वात प्रभावशाली व्यक्तीपैकी एक म्हणून घोषित केले होते. नेक्स्ट, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न उद्योग उन्नती योजना, प्रधानमंत्री formalisation of macro food sorry प्रधानमंत्री मायक्रो फूड एक सेकंड प्रधानमंत्री formalisation of micro food enterprises, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न उद्योग उन्नती योजना. या योजनेचा कालावधी दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस एवढा आहे. पाच वर्षासाठी ही योजना आता राबवली जाईल. दहा हजार कोटी रुपयांचा खर्च यावर येईल. ही योजना मुख्यत्वे एक जिल्हा एक उत्पादन, वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट. आता पहा, ही पहिल्यांदा उत्तर प्रदेशमध्ये सुरू केली. त्या उत्तर प्रदेशमध्ये ही स्कीम सफल गेली. त्यानंतर याच योजनेची कॉपी केंद्र सरकारने केली आहे. उद्देश, अन्न प्रक्रिया उद्योगांच्या असंघटित क्षेत्रातील विद्यमान वैयक्तिक सूक्ष्म उपक्रमांच्या स्पर्धात्मकता वाढवणे आणि या क्षेत्राच्या औपचारिकरणाला प्रोत्साहन देणे. म्हणजे आज जे चिप्स, मुरकुल, ठीक आहे, अगेन असे जे पॉकेट पदार्थ आहेत जे की आपल्याला आता उघड्यावर भेटतात, त्याची पॉकेटिंग वगैरे पॅकेटिंग वगैरे ठीक नसते, अशा सगळ्या सूक्ष्म अन्न उद्योगांना एका फॉर्मलाइज्ड इकॉनॉमीमध्ये आणणं आणि त्यांचं संवर्धन करणं आणि त्यांचं सक्षमीकरण करणं ह्या योजनेचा उद्देश आहे. वीर बाल दिवस हा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात आला. वीर बाल दिवस साजरा करण्याची प्रथा ही दोन हजार बावीस पासून केंद्र सरकारने सुरू केली आहे. सव्वीस डिसेंबर या दिवशी वीर बाल दिवस म्हणून दोन्ही साहिबजादा बाबा जोरावर सिंग व बाबा फतेह सिंग यांना अभिवादन व शौर्याचे स्मरण करण्यात येते. तर पहा, बाबा जोरावर सिंग व बाबा फतेह सिंग यांनी जे धर्मरक्षणासाठी आपलं बलिदान दिलं त्यांच्या स्मरणार्थ वीर बाल दिवस सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात आला. याच दिवशी प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार देण्यात येतील. वीर बाल दिवसाच्या वेळी या पुरस्काराचे वितरण केले जाईल. तर प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार आता वीर बाल दिवसी दिले जाणार आहे, ते पण पंतप्रधान सॉरी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. एकोणीसवा रोम मोहम्मद रफी पुरस्कार. आता या एकोणीसव्या मोहम्मद रफी पुरस्काराचे वितरण रंगशास्त्र शारदा सभागृह वांद्रे येथे करण्यात आले. या सोहळ्याचे उद्घाटक राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केले. तर मोहम्मद रफी पुरस्कार दोन हजार चोवीस चे विजेते ठरले आहे जावेद अली यांना पन्नास हजार रुपये व सन्मान चिन्ह देण्यात आले. मोहम्मद रफी जीवन गौरव पुरस्कार हा मरणोत्तर दिला जातो, तर लोकप्रिय गीतकार मजरू सुलतानपुरी यांना हा देण्यात आलाय. तर एक लाख रुपीज प्लस सन्मान चिन्ह यांना देण्यात आले. जर तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर आमच्या official Telegram channel R M A नांदेडला तुम्ही जॉईन करा.